नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहतात 7 Star News.
विटा येथील शायनिंग स्टार इंग्लिश मीडियम स्कूलचा वार्षिक स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम जय मल्टीपर्पज हॉल येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. दिनांक 7 जानेवारी रोजी पार पडलेल्या या कार्यक्रमाची सुरुवात नाट्यराजाला नमन करून पाहुण्यांचे स्वागत विल सॉंगने झाले. त्यानंतर मुलांनी नृत्य, गायन, नाटके सादर केली. विद्यार्थ्यांच्या या बहारदार नृत्यांनी सर्वांच्या माना डोलायला लागल्या. तसेच विनोदी मराठी नाटक रामायण यातून विद्यार्थ्यांना रामायणाबद्दल थोडीशी माहिती देण्याचा प्रयत्न केला. तसेच इंग्लिशमधून शेक्सपियरचे नाटक सादर करण्यात आले. यातून जे लोक चांगले काम करत असताना त्यांच्या हातून चूक झाली तर त्यांच्यावर दया करावी, त्यांना माफ करून परस्परांमध्ये प्रेम, आपुलकी निर्माण करावी हा संदेश देण्याचा प्रयत्न केला. या कार्यक्रमाचे आकर्षण ठरले ते म्हणजेच विद्यार्थी पालक फॅशन शो. एकूणच हा कार्यक्रम दीर्घकाळ सर्वांच्या स्मरणात राहील असाच रंगतदार कार्यक्रम पार पडला. यावेळी शाळेच्या अध्यक्षा सौ वनिता फडतरे, उपाध्यक्षा सौ रजनी पवार, सचिव श्रीमती स्मिता जाधव आणि उपविभागीय पोलीस अधिकारी पद्मा कदम प्रमुख पाहुणे व सौ वैशाली जाधव सन्माननीय अतिथी म्हणून उपस्थित होते. हे वार्षिक स्नेहसंमेलन केवळ नाट्य, नृत्य यांचा आविष्कार न राहता ते विचारांचे संमेलन बनले. हे संमेलन अंतर्मुख करणारे होते, असे प्रतिपादन प्रमुख पाहुण्यांनी केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक शाळेच्या मुख्याध्यापिका सौ साक्षी तारळेकर यांनी केले. महेश पवार, 7 Star News, Vita.